शाळा सुरू झाल्यानंतर महिन्याभरात मुलांना मिळालेलं ज्ञान, त्यांनी आत्मसात केलेले कलागुण यांचं सादरीकरण करण्यासाठी चित्रकूट गुरुकुलमध्ये विशेष कार्यक्रम पार पडला. नर्सरी ते UKG पर्यंतच्या मुलांनी या कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग घेत कलागुण सादर केले. कविता वाचन, योगासने, गाणी, नृत्याविष्कार, कथाकथन अतिशय प्रभावीपणे सादर करून चिमुरड्यांनी उपस्थितांची मने जिंकली. याच कार्यक्रमात चित्रकूट गुरुकुलच्या इव्हिनिंग क्लबचे उद्घाटन पोलीस उपअधीक्षक अमोल भारती यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष संजय चव्हाण, प्राचार्य सारिका आनंद यांच्यासह विद्यार्थी, पालक उपस्थित होते. शाळेच्या विविध उपक्रमात मुलांसह सहभागी होणाऱ्या पालकांचाही यावेळी शाळेतर्फे सन्मान करण्यात आला. अमोल भारती यांनी विद्यार्थ्यांच्या कलानुसार त्यांना शिकण्यास प्रोत्साहन देण्याचं आवाहन केलं.
लहान मुलांच्या मनावर काय अन्याय होते ते त्याच्या बी जागेवर जाऊन थोडासा विचार करा ना तुम्ही. 3 आणि 4 आणि 5 वर्षाची मुलं आहेत, त्याला तुम्ही 6 तास स्कूलमध्ये ठेवणार, 2 तासाची त्याची ट्युशन घेणार, परत स्पोर्टला कोणी टाकलं तर त्या स्पोर्टची पण स्कूलच करून ठेवते. नाही नाही, रोज 2 तास फुटबॉल खेळायचाच, तिथं बाप बसून पोरग समोर खेळतंय. हे असं नसतंय. खेळ म्हणजे आपल्या मनाप्रमाणे असला पाहिजे. आम्हाला काही कोणी तिथं माझे वडील बसायचे नाही खेळायला, 2 तास खेळायचं, आता सुरू कर, एक चालू झाला तुझा टाइम खेळायचा, 4 ते 6 खेळायचा टाइम, 6 वाजले खेळ बंद, असं नसतंय. थोडं मनाप्रमाणे जगू द्या, मनाप्रमाणे राहू द्या, त्यांनाही समजून घेण्याचा प्रयत्न करा. असं एक थोडंसं मला सगळ्या पालकांना जाणीवपूर्वक सांगावं वाटतं म्हणून सांगतोय. म्हणजे इतकं जास्त अवेअरनेस झालंय आता की त्याचा त्रास व्हायला लागलाय पोरांना, तर थोडंसं ते बघा त्यांच्या जागेवर जाऊन. मग नंतर होतं काय माहिती आहे, त्याचं कारण सांगतो. माझ्या मुलानं त्याला लाईक आणि डिसलाईक सांगितले स्कूलमध्ये, त्याने डिसलाईकमध्ये लिहिलं मम्मी आणि लाईकमध्ये माझं नाव, कारण मी विचारतच नाही ना काही. तर ही इंडिकेशन आहे थोडक्यात सांगायचं तात्पर्य काय. मग आम्ही दोघांनी पती पत्नींनी बसून चर्चा केली की बाबा ही कशामुळे झालं असेल. त्याची मम्मी त्याला सारखं उठ, अभ्यास कर, हे कर, ते कर, थोडंसं कंपल्शन आणि थोडं एखाद्या वेळेस हार्श भाषेमध्ये ती बोलली असेल त्याला, मी मारत नाही आता, मग तीच काय थोडंफार जे काय असेल ते तिनंच त्याला काय जे रागवलेलं असेल ते, तर ते तेवढा परिणाम होतो. तसा तो एकदम म्हणजे ही नाही आहे की ॲरोगंट वगैरे अजिबात नाही आहे. मग ते आमच्या लक्षात आलं की यार ही जरा थोडं जास्त व्हायला लागले आपलं, हे कमी झालं पाहिजे. तर तुमच्या पोरांच्या डिसलाईकमध्ये तुम्ही येऊ नका, एवढंच प्रेशर द्या. आम्ही आलेलो आहे ऑलरेडी म्हणून सांगतोय. तर थोडंसं अशा प्रकारे काळजी घ्या. एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये जास्त लक्ष असावं, फक्त त्याचा पण परत स्कूल करू नका, नाही का. एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजचं पण स्कूल करू नका, म्हणजे ते पण कंपल्शन. स्कूल म्हणजे काय कंपल्शन आहे, तुम्हाला मला सगळ्यांना जावंच लागतंय. मग ती जी इतर गोष्टी आहेत की ज्या सिलेबस सोडून असतात त्या आवडीनिवडीनुसार असतात. जेवढा वेळ आवडतं तेवढा वेळ केल्या पाहिजे, आवडायचं बंद झालं तर नाही केलं पाहिजे, बदलले पाहिजे, त्याचं पण कंपल्शन करू नका.
यावेळी पालकांनीही मनोगत व्यक्त करताना चित्रकूट गुरुकुलच्या उपक्रमांचं कौतुक केलं.
कार्यक्रम झाला आहे छोट्या मुलांचा, खूपच छान त्यांनी केलं आहे आणि सगळ्यात श्रेय म्हणजे ऑल टीचर स्टाफ. एवढं कसं मॅनेज केलं आहे तुम्ही सर्वांना एवढ्या कमी वेळेत, त्याबद्दल म्हणजे खरंच तुमचं आभार मानावं तेवढं कमीच आहे.
माझा मुलगा शार्दूल LKGमध्ये आहे आता. तर आता त्याचं फर्स्ट ॲडमिशन आहे इथे यावर्षी. तर त्याला स्कूल एवढं आवडले, म्हणजे मी मॅडमना नेहमीच बोलते आणि मॅडमचं पण तेवढा समोरून फीडबॅक असतो की तो पण खूप आनंदी असतो आणि आमच्यासाठी हेच खूप आहे. शाळा आम्हाला पण खूप आवडली. जे जे आतापर्यंत इव्हेंट झाले ते सर्वच खूप छान झालेले आहेत. आम्ही पण हॅपी आहेत पॅरेंट्स म्हणून.
पहिलाच परफॉर्मन्स आहे. तो मागच्या वर्षी नर्सरीमध्ये होता, पण काहीही कॉन्फिडन्स नव्हता त्याला. आणि आत्ता तो जे काही करतो आहे, रोज सकाळी म्हणजे येतो स्कूलला, दुपारी आल्यानंतर सगळं सांगतो. आणि म्हणजे मला आज पहिल्यांदा सांगते मी, घरी हर्षदा मॅम म्हणून मला सगळं शिकवतो तो. आधी सगळा होमवर्क कंप्लीट करतो आणि मग चल आता तुझी टर्न आहे की आता तू स्टुडंट आणि मी हर्षदा मॅम. आणि जे काही सगळं म्हणजे आता त्याला मला माहीत नव्हतं की असं स्पीच वगैरे आहे, नाही तर हर्षदा मॅम पूर्ण झाला असता तो इथे. खूप छान शिकवतो, खूप छान कॉन्फिडन्स आला आहे त्याला. डान्स आधी तो फर्स्ट म्हणजे इकडे यायचं म्हटलं तर खूप घाबरायचा आणि आता तो परफॉर्म केला त्यांनी. मला चिंता होती की मी पुढे बसली आहे, मी जाणार होती मागे की बघून हे करणार नाही तो डान्स.
प्रिन्सिपल मॅडम आणि त्यांची ऑल टीम आणि इथे उपस्थित असणारे सर्व पॅरेंट्स, गुड इव्हिनिंग. खरं तर मला आज एवढा आनंद होतो आहे की मागच्या वर्षी माझी नात स्वरा करपे ती नर्सरीमध्ये जात होती, परंतु दुसऱ्या शाळेमध्ये होती आणि एक 15 दिवस गेली ती, त्याच्यानंतर ती रोज रडायची, मला स्कूलमध्ये नाही जायचं. जबरदस्तीने वर्ष काढलं आम्ही आणि आत्ता मेमध्ये आमच्याकडे एक गेस्ट आले होते, त्यांना सोडवायला म्हणून आम्ही चाललो होतो आणि तिला ही स्कूल दिसली. मला ती म्हणाली, आई आपण पाहायची का या स्कूलमध्ये जाऊन? आणि ती स्वतःहून त्या स्कूलमध्ये स्वतःहून आली आणि मला घरी गेल्यानंतर तिच्या मम्मी पप्पांना आणि मला म्हणाली की नाही, मला त्या स्कूलमध्ये जायचं आहे. आणि ती इतकी छान म्हणते की मला चित्रकूटमध्ये जायचं आहे, चित्रकूटमध्ये जायचं आहे. मला सांगायला एवढा आनंद वाटतो मॅडम की शाळा सुरू झाल्यापासून एकही दिवस ती घरी राहिली नाही. म्हणजे चित्रकूटचा हा एक खूप छान प्रवास म्हणजे आमच्या कुटुंबामध्ये आहे, खूप आनंद वाटतो. आता तिचा कोळी डान्स पाहिला, इतकी सुंदर डान्स करत होती, मलाच आश्चर्य वाटलं की ही माझीच स्वर आहे का, इतकी सुंदर डान्स केला. घरी आल्यानंतर पण आता मॅडमने सांगितलं तसं ती तिचा स्टुडंट म्हणून मला शिकायला लावते.
ज्यावेळेस आपण सकाळी मॉर्निंगला येतो त्यावेळेस सारिका मॅम आहे ना इतकं छान welcome करतात मुलांचं, गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर मुलं इतकी आनंदी होतात आणि हॅपीनेसमध्ये स्कूलमध्ये येतात. माझा मुलगा LKGला फर्स्ट ॲडमिशन आहे त्याचं. हर्षदा मॅमने त्याला म्हणजे झिरोपासून स्टार्टिंग केलं आहे आणि खरंच खूप छान करतात. खूप आणि खूप खूप thank you Harshada ma'am, Sarika ma'am, all teachers, कारण तुम्ही welcome खूप छान करता आणि मुलांचा welcome ज्यावेळेस छान होतो त्यावेळेस त्यांचा एव्हरी डे खूप छान होतो.
इथे म्हणजे मॅडमनी, सारिका मॅडम प्रेझेंट होता. ॲक्च्युली मला तुमचं नाव नाही आठवलं, सॉरी आता. चंचल मॅम होता, त्यांनी स्कूल वगैरे टूर वगैरे दिली. हर्षदा मॅम पण होता. शिवज्ञा आली आणि ती बोलली की नाही, मी आता या स्कूलमध्ये येणार आहे, मी आता दुसऱ्या स्कूलमध्ये जाणार नाही आहे. आणि ती खूप एक्सायटेड होती स्कूलमध्ये येण्यासाठी. कधी कधी ती हट्टी पण करते, मी मॅमला बोलते की ती ऐकत नाही आहे.
इव्हिनिंग क्लबद्वारे मुलांना हस्तकला, चित्रकला, हस्ताक्षर, मनोरंजनपण खेळ अशा विविध कार्यकृतीत सहभागी करून घेतलं जाणार आहे. मुलांनी मोबाईलपेक्षा अधिकचा वेळ इतर चांगल्या गोष्टींसाठी द्यावा यासाठी हा क्लब सुरू करण्यात आलाय. कार्यक्रमाला विद्यार्थी तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.